सातत्याने होणाऱ्या मानसिक व शारीरिक त्रासाला कंटाळून लोहारा तालुक्यातील अचलेर येथे सोलापुरातील युवकाने हौदात उडी घेऊन आत्महत्या केली. या प्रकरणी शुक्रवारी गुन्हा दाखल करण्यात आला आहे. अचलेर अजय प्रेमसिंग गैरीवार यांचा मृतदेह शिवारातील पुजारी यांच्या हौदातील पाण्यात आढळून आला होता. गावातीलच सुनीता बाईस, जयपालसिंग बाईस, शुभम बाईस, शिव बाईस यांनी सातत्याने अजय यांना शारीरिक व मानसिक त्रास दिला. सातत्याने होणारा त्रासाला कंटाळून अजय यांनी आत्महत्या केली आहे. या प्रकरणी त्यांची आई छायाबाई प्रेमसिंग गैरीवार, राहता नरसिंगनगर, सोलापूर यांनी दिलेल्या फिर्यादीवरून शुक्रवारी उमरगा तालुक्यातील मुरुम पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. तरी शिव बाईस याला अटक करण्यात आली असून सुनीता बाईस, जयपाल सिंग बाईस, शुभम बाईस हे अद्यापही पोलिसांच्या हाती आलेले नाहीत.